तर welcome back to my channel Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये दीर्घ आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाच्या अशा टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर आजची पहिली टीप आहे, निरोगी आणि उत्तम आयुष्य लाभावे असे प्रत्येकालाच वाटत असते. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दलच्या टिप्स आपण आज बघणार आहोत. तर पहिली टीप आहे की हलका व संयमित आहार, पुरेशी विश्रांती व याला नियमित व्यायामाची जोड दिली तर मनुष्य निरामय आयुष्य जगू शकतो. दुसरी टीप आहे की शरीर साथ देते तेव्हापर्यंत काही ना काही काम करीत राहिले पाहिजे. तिसरी टीप आहे की बागेत काम करणे, वाहनाने जाण्यापेक्षा चालत जाणे, स्वतःला कामात सतत गुंतवून ठेवणे यामुळे वयस्क होण्याची प्रक्रिया मंदावते. चौथी टीप, प्रत्येकाने सतत बौद्धिक व्यायाम करून मेंदूला सक्षम ठेवायला हवे. पाचवी टीप, नवे शिकण्यासाठी वयाला मर्यादा घालू नये. सहावी टीप, सतत नवे काहीतरी शिकत राहिल्याने मेंदूतील पेशी कार्यक्षम राहतात. सातवी टीप, तणाव हा दीर्घ आयुष्यासाठी मारक ठरतो, त्यामुळे तणाव घेऊ नये. आठवी टीप, विचार करीत राहिल्याने आपले मन चक्रव्यूहात अडकते, त्यामुळे जास्त विचार करू नये. विचारचक्रातून बाहेर पडण्यासाठी आपण नवीन काहीतरी शिकले पाहिजे. दहावी टीप, आपले जीवन पूर्णपणे तणावमुक्तही नाही राहिले पाहिजे. थोड्याशा तणावामुळे काहीतरी साध्य करण्याची जिद्द माणसात निर्माण होते. 11वी टीप, थोडा ताण घेतल्याने माणूस मन लावून काम करीत असतो. अपयशाने खचून न जाता त्यातून काहीतरी यश साध्य करण्याची प्रेरणा मिळते. 12वी टीप, आव्हानांनी खचून न जाता त्यांना सामोरे जाण्याची जिद्द निर्माण होते. प्रौढ लोकांनी दिवसातून कमीत कमी 30 मिनिटे किंवा मग 20 मिनिटे चालायला पाहिजे. 14वी टीप, चालताना अगोदर लहान पावले टाकावी, त्यामुळे तुमच्या चालण्याला आपोआप गती येईल. 15वी टीप, 2-3 मजल्यासाठी लिफ्टचा वापर करणे शक्यतो टाळावे. 16वी टीप, अधिक मजल्यासाठी मात्र लिफ्टचा वापर करावा. वरील टीपमधील कोणती टीप सर्वात जास्त तुम्हाला आवडली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Thank you so much for watching. Please like, share, comment. Marathi Kitchen with Manisha and please subscribe.
किती वेळ आहे?